नमस्कार, माझे नाव दर्शना मनोहर पाटील. मी इयत्ता दुसरीत शिकते. आज मी तुम्हाला एक नाट्यछटा सादर करणार आहे. त्या नाट्यछटेचे नाव आहे माझी स्वच्छताप्रिय आई. अहो, काय विचारताय मी का रडतोय? अहो, आईने मला चांगलेच मारले. का म्हणून विचारताय? मी शाळेतून घरी आलो. मला खूप कडाडून भूक लागली होती. माझ्या हातामध्ये जेवणाचं ताट होतं. मी छान TV बघत बघत जेवणाचा आनंद घ्यावा. आपल्या घरातील पांढरी शुभ्र फरशी आईने नेमकीच पुसली होती. ओल्या फरशीवरून माझा पाय घसरून मी धपकन खाली पडलो. माझ्या ताटातली सगळी भाजी सांडली. झाले, आईचा एवढा पारा चढला म्हणून सांगतो, आपल्या हातातल्या झाडूने सपासप सपासप बडवले ना, तिला काही विचारूही नका. अगं आई, अजूनही दुखते हं मला. हे बघा, माझ्या पायावरती अजूनही वय दिसत आहेत. तुम्हीच सांगा, मला काही समजत नाही. परवा विनू मावशीच्या बाळाने फरशीवरती शी केले तर मला इतका किसळ येत होता म्हणून सांगतो. तो घाणेरडा आवाज, तो घाणेरडा वास, शी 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 शी. हो तर ते मी म्हणत होते ना, ते आईला चालते आणि मावशीला म्हणते कशी, अगं जाऊ दे ग, लहान बाळ आहे ना ते, तेव्हा कुठे गेली होती स्वच्छता? या स्वच्छता प्रिय आईचे काय करावे ना मलाच समजत नाही. धन्यवाद.